तन्वी ही ऑफिसमध्ये असताना तिथे सायली येते. सायली आता तन्वीला पाहून म्हणत असते की काय का तुला लाज नाही वाटत का माझ्या नवऱ्याचा हात पकडायला? मी आली ना ऑफिसमध्ये, सोड बरं त्याचा हात, असं म्हणून ती तन्वीला घाईघाईनेच अर्जुनच्या बाजूला करत असते. त्यानंतर आता सायली खूप संतापते, पण मग सायलीच्या अशा अचा अचानक येण्याने अर्जुनला मात्र खूप राग आलेला असतो. अर्जुन खुणवत असतो सायलीला की प्लीज इथून जा, आपल्या स्क्रिप्टनुसार आपल्याला करायचं आहे, तुम्ही इथे का आला आहात? तरी मात्र सायलीला काहीच कळत नाही आहे. सायली मुद्दामूनच तन्वीवरती आवाज चढवते आणि तन्वी कधी बाहेर जायची वाट बघताना दिसणार आहे. तन्वीला ती म्हणते की आता मी आली आहे ना, आणि माझ्या नवऱ्याच्या ऑफिसमध्ये येताना परमिशन नाही घेता येत का तुला? आणि तुझं काय काम आहे इथे? ते इथे कामासाठी येतात तेव्हा आता तू येऊ शकतेस. तर मग आता तन्वी म्हणते की तुझंही बरोबर आहे, तू बायको आहेस ना अर्जुनची, पण अगं बालपणीचा मित्र आहे हे विसरू नकोस, असं म्हणून तन्वी म्हणते की ठीक आहे मी जाते. तन्वी आता जात असते तर इकडे अर्जुन बघतो तन्वी गेली की नाही, आणि तन्वी गेल्यावरती त्याला खूप राग येतो सायलीचा. अर्जुन सायलीला म्हणत असतो की काय मिसेस सायली, तुम्ही पूर्ण माझा प्लॅनच फ्लॉप करून टाकला. केवढी मोठी संधी साधून आली होती माहिती आहे ती तन्वी किती माझ्यामध्ये इन्व्हॉल्व झाली होती आज. कसंही करून मला मधुभाऊंविषयी तिला विचारायचं होतं, पण तुम्ही मध्येच आलात. बरं आलात तर कॅबिनच्या बाहेर थांबायचं ना, आतमध्ये यायची काय गरज होती? सायलीला तर राग येत असतो कारण अर्जुन ओरडतोय म्हणून. आता अर्जुन म्हणतो एवढं सांगून पण तुम्ही काय केलं सायली, तिकडे जा ना. मात्र सायलीला खूप जलद झालेलं असतं, कारण अर्जुनला आणि तन्वीला मिठी मारलेलं पाहून आता सायली खूप चिडते आणि अर्जुनला म्हणत असते की स्क्रिप्टमध्ये असं कधी लिहिलेलं होतं की तन्वी तुमच्या खूप जवळ येईल, तुम्हाला मिठ्या मारायचं, असं काही लिहिलेलं नव्हतं. तेव्हा अर्जुन म्हणतो हो हो मिसेस सायली तुम्ही बरोबर बोलताय, पण जशी वेळ येईल तसं मला वागावं लागेल. जर एखाद्याला आपल्याला आपल्या कैचीत पकडायचं असेल तर त्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल. पण सायलीला ही गोष्टच मान्य होत नाही आहे. सायली म्हणते की ठीक आहे, तुम्हाला इतकं पडलं ना तन्वीचं तर मग मी जाते. ती आता ते गुलाबाचं फूल पुन्हा उचलते आणि अर्जुनच्या शर्टच्या खिशाला लावते आणि निघून जाते. अर्जुन म्हणतो मलाही यायचे मिसेस सायली, थांबा ना जरा. तरी सायली निघून जाते रागाने. आता घरी पोहोचल्यावर इकडे अर्जुनला खूप टेन्शन आलेलं असतं. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली काय केलं तुम्ही, आजचा प्लॅन प्लॅन तर माझा फ्लॉपच करून टाकला. थांबा आता तन्वीला मेसेज करून बघतो. आता अर्जुन तन्वीला कॉल करत असतो पण तन्वी काही रिप्लाय करत नाही आहे. म्हणून आता अर्जुन म्हणतो की बघितलंच मिसेस सायली, तन्वी माझा मेसेज तर बघतच नाही आहे पण कॉलसुद्धा उचलत नाही आहे. इकडे तन्वीला तन्वी फोन हातातच असतो तरी अर्जुनचा फोन उचलणार नाही आहे, कारण आता ती म्हणते की मी आता अर्जुनला त्याचं काय चाललं नक्की, हे नाटक आहे का खरोखर तो माझ्यावर इम्प्रेस झाला हे जर बघायचं असेल तर मला अर्जुनची परीक्षा घ्यावी लागेल आणि त्यामुळेच मी आज अर्जुनचा फोन उचलणार नाही आहे, कारण ही अर्जुनची पहिली परीक्षा आहे.
पण मग आता सा तन्वीच्या अशा वागण्याने इकडे अर्जुन सायलीबरोबर भांडायलाच लागतो आणि म्हणतो की मिसेस सायली, आता मला ना काही समजत नाही आहे. तुम्ही आपल्याला एवढी चांगली स्क्रिप्ट लिहिलेली असूनसुद्धा तुम्हाला काही समजून घ्यायचं नाही आहे ना, आता मी काय करू अर्जुन, मलाच कळत नाही आहे. अर्जुनच्या चिडण्याने सायली रडायलाच लागते. अर्जुन म्हणतो की तुमच्यामुळे झालं हे सगळं, मला काहीच सांगू नका आता. आता ते तन्वीला कसं भेटणार, कसं मी तिला बोलू, तिला रिप्लाय पण करायचं नाही, आता मला नाही ती रिस्पॉन्स देते, मग आता तुम्ही जबाबदार आहात ह्या गोष्टीला. सायलीला अजूनच रडायला येतं. तर अर्जुनच्या लक्षात येतं की मी खूप काही बोललोय, कधीपासून मी सायलीला काही ना काही बोलतोय. तेव्हा आता तो एका बॅनरवरती सॉरी असं नाव लिहितो आणि ते सॉरीचा बॅनर सायलीला दाखवून तिची माफी मागताना दिसणार आहे. पण मग सायलीला काही ते मान्य नाही आहे, सायली रडतच असते. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. तन्वी अर्जुनला इम्प्रेस करायला बघतीये, पण मग इकडे सायली दुखावली जाते. सायलीला खूप जळण होते तन्वी आणि अर्जुनला एकत्र बघून. ती मनातल्या मनात म्हणत असते की मधुभाऊंना सोडवायच्या नादामध्ये मी अर्जुनला कमावून बसले तर. तिला आता याची भीती वाटते की अर्जुन तन्वीकडे इम्प्रेस होईल आणि मला विसरून जाईल. पण मग आता अर्जुनच्या मनात असं काहीच नाही आहे, पण हे सायलीला कळून घ्यायचंच नाही आहे. तर पुढे आता साक्षी ही महिपतला सांगत असते की आपल्याला खोटी खोटेच पुरावे सादर करावे लागतील आणि मग आता त्याच्यासाठी आपल्याला एक दुसराच माणूस समोर आणावा लागेल की ज्या माणसाला मी असं म्हणेल कोर्टासमोर आय विटनेसकडून जर असं कोर्टाला जर कळालं ना की ज्या दिवशी आश्रमातली केस घडली, खुनाचं प्रकरण झालं, त्या दिवशी साक्षी ही एका पुरुषाबरोबर होती आणि हीच गोष्ट पुरुषाबरोबर असल्यामुळे मला कोर्टासमोर सांगता येत नव्हती आणि मग त्याच्यातून मी सुटेल असं ती म महिपतला सांगते. पण महिपत म्हणतो की त्याच्यासाठी माणूससुद्धा तसाच आण ना, कुठल्याही चिंदी माणसांना का आणतेस इथे? तेव्हा साक्षी म्हणते की मला तर फक्त कोणतरी विटनेस हवा आहे की ज्याच्यामुळे मी सुटेल. मग आता ते नवीनच एका माणसाला तयार करतायत. पण तन्वी इकडे आता तन्वीला कुठेतरी अर्जुनबद्दल थोडं तरी डाऊट येतोय की अर्जुनला मी इतक्या दिवसांपासून इम्प्रेस करत होती, पण अर्जुन माझ्याकडे कधीच इन कन्वर्ट झाला नाही. पण असं अचानक फक्त एका भांडणामुळे अर्जुनला सायलीबद्दल इतका तिरस्कार कसा काय आलाय? अर्जुनला मध्येच माझ्याशी का बोलावं असं वाटतंय? नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. आता सायलीचं सा तन्वी तन्वीचं ब्रेन हे खूप फास्ट आहे हे अर्जुनला माहिती आहे. म्हणूनच आता तन्वी इकडे हा पण विचार करते की अर्जुन खरोखर माझ्याकडे इम्प्रेस झाला आहे की मला इम्प्रेस करून नक्कीच याला माझ्याकडून काहीतरी माहिती हवी आहे. तन्वीचा इकडे डाऊट तर खरा आहे, पण मग ती आता त्याची परीक्षा घेऊन हे क्लिअर करणार आहे की अर्जुनचं वागणं हे खरं आहे की खोटं आहे. पण इकडे अर्जुन आता सायलीला ते सांगण्याचा प्रयत्न करतोय की तन्वीसारखी मुलगी ही खूपच विचार करणारी मुलगी आहे, त्यामुळे ती इतक्या सहजासहजी माझ्या हातात येणार नाही, कारण तिला इम्प्रेस करणं हे खूप कठीण आहे. तिचा ब्रेन हा खूप फास्ट आहे. आपल्या दोघांमधली एक जरी गोष्ट तिला कळाली तर मग ती माझ्याकडे इम्प्रेस तर होईल, पण तिच्या आतल्या ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर पडणार नाही. आणि मग आता तन्वी बोलता बोलता सायलीबद्दल अर्जुनला असं म्हणालेली असते की तिला किल्ल्यांचा माज आलाय का? हे ऐकून अर्जुनच्या एक गोष्ट लक्षात आली की हिला किल्ल्यांची गोष्ट कशी काय कळाली? पूर्णाजीने सायलीला किल्ले दिले ही गोष्ट नक्कीच आता अस्मिताकडून तन्वीला कळाली आहे. म्हणजे आमच्या घरातली रिपोर्टर ही घरातल्या ह्या गोष्टी तन्वीला सांगते, तर म्हणजे आता अर्जुन आणि सायली अजून अलर्ट होणार आहेत. ते आता अस्मितापासून सुद्धा स्वतःचा बचाव कसा करायचा, कसं अलर्ट राहायचं हे सुद्धा बघणार आहेत. तर प्रेक्षकांना पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तर असं मालिकेला रंजक वळण येताना दिसणार आहे. पुढे आता तन्वी म्हणत असते अर्जुनला की त्या ऑफिसमध्ये आपण दोघं भेटलो ना की सारखं तिथे कोणी ना कोणी टपकतं. अर्जुन, आपल्याला बोलायला वेळच मिळत नाही. यापुढे ना आपण भेटायचं असलं ना की बाहेर भेटत जाऊ. म्हणून आता तन्वीने एक प्लॅन केला आहे. त्या प्लॅनमध्ये आता अर्जुन आणि तन्वी एकत्र दिसतंय का रेस्टॉरंटमध्ये. तर तन्वीने हा प्लॅन केलेला असतो. कॅन्डल नाईट डिनरला ती अर्जुनला बोलावते आणि बोलावल्यावर तिथे अख्ख्या पब्लिकसमोर तन्वी अर्जुनला गुलाबाचं फूल देताना दिसणार आहे. आणि ती म्हणते की अर्जुन अर्जुनला ती प्रपोज करत म्हणते की ह्या गोष्टीची मी खूप आतुरतेने वाट बघत होती अर्जुन, पण तू आलास आणि मला दाखवून दिलंस की तू अजूनही तुला मी आवडते. तर मग आता ह्या कॅन्डल नाईट डिनरमध्ये सायली येऊन बघणार का त्यांचा रोमांस, हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, अख्ख्या पब्लिकसमोर तन्वी आता अर्जुनला प्रेमाची गोष्ट कबूल केलेली आहे. अर्जुन आता त्याचं उत्तर कसं देईल? तिथे सायली आल्यावरती पुन्हा अर्जुनचं आणि सायलीचं काही होईल का? पुढे काय होणार आहे हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणारच आहोत. तर मग प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, बेल आयकॉनच्या ऑलवरती क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. पाहत राहा ठरलं तर मग.
धन्यवाद.
भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.